कृष्णाचं भजन आहे.
प्रभु
प्रभुजी जी
जी, मेरी बाह पकड़ लो एक बार, मेरी बाह पकड़ लो एक बार, प्रभु एक बार, बस एक बार,
पकड़ लो और बाह पकड़ लो एक बार, हुजीर द्वार पर एक, प्रभु एक बार, प्रभु एक बार, हृदय
हरि एक बार, बस एक बार,
एक. जो कृष्णाची भक्ती करेल ना त्याला दुसरं काही दिसत नसते. निरंतर त्याच्या मनात वृंदावन वृंदावन असते. माझं स्वतःच आहे शरीर माझं इथे, पण आत्मा माझा वृंदावनामध्ये आहे.
मेरी बाह पकड़ लो एक बार,
ते बघा आईना कळतंय की मला वृंदावनाशिवाय काही आवडत नसते. हे माझं वृंदावन आहे. हे माझे बाळगोपाल, माझ्या आईंचं वृंदावन. आई, कृष्णमय भक्तीमध्ये जो लीन झाला ना त्यानं अमृत पिलं. जीवन हे खूप अनमोल आहे. त्याच्या भक्तीत घालवलं तर खूप खूप प्रकारे आपल्याला पुढच्या जीवन डिपॉझिट करू शकतो आपण.
ये जग अति गहरा सागर।
मेरे.